फायनलच्या सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळताना इथे पाहायला मिळतोय. 7 विरुद्ध 1 असं द्वंद्व चालू आहे. फुल हाऊस डिफेन्स आपण पाहतोय. निश्चितच हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये असेल. यावरती रनिंग, या ठिकाणी रनिंग किक मारण्याचा प्रयत्न केला जातो या चढाईपट्टीच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी असफल होतोय. पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी एम्प्टी रेड साकारली जाते. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 7 असेल. डिफेन्सला इथे आजमावलं जातंय. पहिल्या चढाईमध्ये मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय.
पुढचा डमी आहे एकदम.
राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल. कोपरा रक्षकावरती टोटच मारण्याचा प्रयत्न केला जातोय जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून, परंतु असफल होतोय. कोणताही गुण या ठिकाणी घेतला जात नाहीये. इथे चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1, ज्याचे विचार असतील नेक, आणि पहिल्या चढाई एक मोहरा गारद केला जातोय.
गेला.
एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे श्री गणेशा होतोय. यावेळेस चढाईसाठी आपण सज्ज झालेला पाहतोय. जर्सी क्रमांक 16 असेल. हरपुडे संघाचा चढाईपटू वाशी संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळताना इथे पाहायला मिळतोय. इथे कोपरा रक्षकावरती हँडटच मारण्याच्या प्रयत्नात इथे सेल्फ आउट होतोय. रायडर इथे बाद असेल. एक गुण मिळतोय पुन्हा एकदा वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1, ज्याने आपल्या खेळाच्या जोरावरती आपल्या संघाला फायनल पर्यंत प्रवेश करून दिला आहे, असा हा खेळाडू आपण पाहतोय. यावेळेस कोपरा रक्षकावरती टोटच मारण्याचा प्रयत्न केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु इथे मात्र अनसक्सेसफुल ठरतोय. ही दोन्ही संघांना सूचना असेल, अन्यथा टेक्निकल पॉइंट देण्यात येईल. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. चढाईसाठी इथे आपण पाहतोय जबरदस्त अँकल होल्ड असेल. रायडर लक्ष बोललं जात आहे. रायडर होईल बाद. एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे दमखम दाखवलं जातं. पहिल्या काही मिनिटांमध्येच इथे थोडासा वरचढ असा ठरताना पाहायला मिळतोय तो निश्चितच वाशी हा संघ. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. वाशी संघाचा हा चढाईपटू आपण पाहतोय. हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये असेल. इथे देखील सावध पवित्रावर चाललेली चढाई असेल. निदान रेषा ओलांडली जाते. आपली रेड या ठिकाणी व्हॅलिड केली जाते. मिड लाईनला येऊन थांबले जाते. आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ खर्ची पाडण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. कोणताही गुण न घेता एम्प्टी रेड करून इथे आपल्या क्रीडांगणामध्ये परत इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4 याच्या माध्यमातून, परंतु इथे देखील एम्प्टी रेड स्वीकारली जाते. आणि आता मात्र या ठिकाणी थर्ड रेड असेल, do or die raid असेल. जर्सी क्रमांक 9.
इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे गिरकी घेतली जाते. इथे मात्र कोपरा रक्षकाकडून डाईव्ह लगावली जाते. इथे श्री गणेशा होतोय हरपुडे संघाचा. रायडरला इथे क्षमवलं जातोय. रायडर होईल बाद. एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय हरपुडे संघाचा हा चढाईपटू असेल. जर्सी क्रमांक 6 परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय. वाशी संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळतोय. 2-2-2 अशी फील्ड इथे सजवली जाते या चढाईपटूसाठी, परंतु पुन्हा एकदा एम्प्टी रेड असेल. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1, ज्याचे विचार असतील नेक. आपल्या पहिल्या चढाईमध्ये इथे श्री गणेश करून दिला होता. असा चढाईपटू इथे खेळण्यासाठी सज्ज झालाय.
दक्ष तिकडे धर. अरे तिकडे धर, रोशादा दिसत नाही.
1-2-2 अशी इथे साखळी सजवली जाते जर्सी क्रमांक 1 याच्यासाठी.
तिकडे जा ना कोपऱ्याला. तिकडे पण सरून येतोय.
दोन्हीही मातब्बर असे संघ असतील संगमेश्वर तालुक्यातील. एका बाजूला आपण पाहतोय वाशी असेल तर दुसऱ्या बाजूला हरपुडे असेल, परंतु या वेळेस मात्र बिगुल वाजवलं जात आहे. रणशिंग या ठिकाणी फुंकलं जात आहे. या ठिकाणी थर्ड रेड असेल. यावेळेस कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते, आत्महत्या केली जाते. इथे गळा भेट घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु त्याच्यामध्ये अनसक्सेसफुल ठरतोय. रायडर सक्सेसफुल होतोय, एक गुण मिळतोय. इको कमी करा जरा. एक गुण मिळतोय निश्चितच हरपुडे संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1. यावेळेस जबरदस्त ब्लॉक, रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर बाद, एक गुण मिळतोय निश्चितच हरपुडे संघाला. इथे दमखम दाखल. यावेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 6 हरपुडे संघाचा चढाईपटू असेल. 4च्या डिफेन्स मध्ये खेळण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस संत गतीने चाललेली चढाई असेल. इथे कोणताही धोका पत्करला जात नाही. सावध पवित्रावर चाललेली चढाई इथे रेड व्हॅलिड केली जाते. मिड लाईनला येऊन थांबलं जाते. आपल्या चढाईतील 30 सेकंदांमधील जास्तीत जास्त वेळ 27 ते 28 सेकंद इथे खर्च पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल वाशी संघाच्या चढाईपटूकडून. हा चढाईपटू देखील अतिशय गुणवान असा चढाईपटू म्हणून ओळखला जातो. तो वाशी संघाचा इथे चढाई करण्यासाठी सज्ज असेल. रेड व्हॅलिड करतोय, क्रीडांगणामध्ये परततोय. एम्प्टी रेड असेल. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 6 असेल. पुन्हा एकदा 4च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस ऑफ असेल. 4च्या डिफेन्सला भेदणं थोडंसं कठीण असं आव्हान असतं आणि त्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी इथे सज्ज झालाय तो जर्सी क्रमांक 6 असेल, परंतु इथे कोणताही धोका पत्करला जात नाहीये. मिड लाईनला येऊन थांबलं जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जाते. यावेळी चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. बॅकिंग मारण्याचा प्रयत्न केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात, निदान रेषा ओलांडली गेली आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं गेलं. आणि यावेळेस मात्र थर्ड रेड असेल, do or die red असेल, करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेर जरा जरा अशा स्वरूपाची चढाई इथे साकारली जाते. जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात केली जाते. खोलवर चाललेली चढाई जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून. इथे पॉइंट घ्यावा लागेल मित्रा, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. खोलवर चाललेली चढाई असेल, कोपरा रक्षकाच्या माध्यमातून इथे चूक केली जाते, थोडासा डिसबॅलन्स होतोय, एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. यावेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. सिंगल कॉल हरपुडे. यावेळेस मात्र जबरदस्त अँकल होल्ड, शानदार दमदार कामगिरी इथे केली जाते. कोबरा रक्षकाच्या माध्यमातून कमाल धमाल इथे टॅकल साकारला जातोय. एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल, चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक 6. 2चा डिफेन्स असेल, सुपर टॅकलची संधी असेल निश्चितच वाशी संघाकडे. पहिल्या काही मिनिटांमध्ये जर आपण विचार केला तर निश्चितच वाशी संघ थोडासा दमखम दाखवला होता, परंतु तदनंतर जो मोमेंटम चेंज झालाय तो निश्चितच हरपुडे संघाच्या बाजूने झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हरपुडे संघ या ठिकाणी 5 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल वाशी संघाचा हा खेळाडू. आपल्या प्लेयर्सला जर रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच या चढाईपटूला इथे पॉइंट्स घ्यावे लागतील.
इकडं धर, धर धर, घेतो बरोबर.
7चा डिफेन्स असेल या चढाईपटूसाठी. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली तो प्रयत्न अनसक्सेसफुल ठरतोय. यावेळेस चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 7 असेल. 2चा डिफेन्स आपण पाहतोय निश्चितच वाशी संघाच्या क्रीडांगणामध्ये असेल. इथे सुपर टॅकलची नामी संधी असेल ती निश्चितच वाशी संघाकडे. इथे जर या चढाईपटूला टॅकल केलं गेलं तर निश्चितच 2 गुण मिळू शकतात. कबड्डी पटलाचा जर आपण विचार केला तर 3 किंवा 3 पेक्षा कमी खेळाडू ज्यावेळेस मैदानामध्ये, डिफेंडर ज्यावेळेस मैदानामध्ये उपस्थित असतात आणि त्या डिफेंडर्स कडून जर चढाईपटूची कॅच केली गेली तर निश्चितच 2 गुण मिळतात. आणि अशाच वेळी थर्ड रेड साकारली जाते जर्सी क्रमांक 16 याच्या माध्यमातून. इथे थर्ड रेड असेल, do or die red असेल, इथे पॉइंट घेणं अनिवार्य असेल, इथे पॉइंट घ्यावाच लागेल. परंतु यावेळेस मात्र दमखम दाखवलं जात आहे. एक मोहरा गारद असेल, एक गुण मिळतोय हरपुडे संघाला.
यावेळेस देखील थर्ड रेड असेल, परंतु इथे मात्र ऑल आउट होतोय. एक बोनस गुण मिळतोय निश्चितच वाशी संघाला आणि 1 + 2 is equal to 3 point goes to Harpude. इथे ऑल आउट होतोय. पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या जोशाने खेळण्यासाठी सज्ज झालाय तो निश्चितच वाशी हा संघ. स्कोरबोर्डकडे जर आपण लक्ष दिलं तर निश्चितच 4-9 असा पॉइंट टेबल आपल्याला पाहायला मिळतोय. वाशी संघ 4 गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय, तर हरपुडे संघ 9 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. जर्सी क्रमांक 1, त्याचे विचार असतील एक असा हा चढाईपटू इथे चढाई साकारतोय. या ठिकाणी मध्यांतर होतोय. या ठिकाणी पंचांकडून विसल वाजवली जाते. चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 16 हरपुडे संघाचा हा चढाईपटू असेल. शानदार खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत या चढाईपटूच्या माध्यमातून होताना इथे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई साकारली जाते. जर्सी क्रमांक 16 याच्या माध्यमातून टो टच लगावण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी फुल हाऊस डिफेन्स आपण पाहतोय वाशी संघाचा असेल. इथे डिफेन्सला पुन्हा एकदा आजमावलं जातंय आणि मिडलाईनला येऊन थांबलं जातंय. आपल्या क्रीडांगणामध्ये इथे परतलं जातंय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून एक उंच पुरा असा चढाईपटू आपण पाहतोय. निश्चितच वाशी संघाचा हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते. एक गुण मिळतोय निश्चितच वाशी संघाला. काही गरज नसताना टॅकल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये अनसक्सेसफुल ठरला आणि एक गुण बहाल केला तो निश्चितच वाशी संघाला. इथे कुठेतरी थोडासा पुन्हा एकदा कमबॅक करताना पाहायला मिळतोय तो निश्चितच वाशी हा संघ. यावेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल रेड करून आपल्या क्रीडांगणामध्ये परतला होता, परंतु यावेळेस शानदार खेळाचं प्रदर्शन असेल. शानदार शानदार चढाई इथे साकारली जाते. जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून जोरदार खेळाचं प्रदर्शन असेल. इथे सुपर डुपर रेड लगावली जाते. इथे थर्ड रेड असेल जर्सी क्रमांक 16 याच्यासाठी. इथे पॉइंट घ्यावा लागेल. बोनस अटेम्प्ट केला जातोय जर्सी क्रमांक 16 याच्या माध्यमातून.
खोलवर चाललेली चढाई असेल, मिडल कव्हरला हँडच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातो. रॅपिड पद्धतीची चढाई, जंप घेण्याचा प्रयत्न होता परंतु या ठिकाणी अनसक्सेसफुल ठरतोय.
हा शाबाश शाबाश.
डिफेन्स या ठिकाणी कामयाब ठरतोय. रायडर लक्ष म्हणून जाते, रायडर होईल बाद. एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे पुन्हा एकदा स्कोअर बोर्ड कडे जर लक्ष दिला तर निश्चितच 2-2 गुणांवरती
ए
जबरदस्त 2 + 2 4 point goes to Vashi. पुन्हा एकदा सामन्याला इथे केली जाते सुरुवात. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 16 असेल. चढाईसाठी पाहतोय जर्सी क्रमांक 16 याचा या ठिकाणी गोळा केला जातोय आणि त्याच्यामध्ये चिपळूण संघ विजयी ठरला आणि उपविजेता ठरला तो निश्चितच सोळजाई देवरुख हा संघ.
हा शाबाश शाबाश. हा
आणि त्यानंतर या ठिकाणी पुरुष गटातील हा फायनलचा सामना आपल्या समोर इथे रंगताना पाहायला मिळतोय. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. इथे डाईव्ह लगावली जाते,
हा ए
जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून इथे शानदार खेळाचं प्रदर्शन, शानदार खेळाचं प्रदर्शन केलं जातंय.
साहिल व, साहिल व, अरे साहिल व.
इथे 2 गुणांची कमाई केली जाते. निश्चितच जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून 2 गुण मिळत आहेत वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. जर्सी क्रमांक 7 राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई, बोनसचा अटेम्प्ट केला जातोय परंतु पुन्हा एकदा चढाईला सुरुवात केली जाते. इथे कोपरा रक्षकाकडून शानदार ब्लॉक इथे पाहायला मिळतोय.
आ
एक बोनस गुण मिळतोय निश्चितच हरपुडे संघाला, तर एक गुण मिळतोय वाशी संघाला. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. 3चा डिफेन्स आपण इथे पाहतोय निश्चितच हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये असेल.
रोहिता गेला कुठं? मॅच झाला, थांबणार नाही.
मग ते एकटाच आहे.
पियुष गेला कोणासोबत? हा चिराग.
यावेळेस रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये परत न जाते इथे प्रत्युत्तर दाखल असेल.
पियुष गेला, चिराग बाकी आहे.
पुन्हा एकदा 1 एच जर्सी क्रमांक
चिराग आता ह्याच्यासोबत जाणार.
हा
1 याच्या माध्यमातून चढाई साकारली जाते.
चिराग आता ह्याच्यासोबत जाणार.
3चा डिफेन्स आपण पाहतोय.
उद्या मुंबईला.
निश्चितच या चढाईपटूला जर इथे टॅकल केलं गेलं तर निश्चितच 2 गुण मिळू शकतात,
उद्या उडवतोस? हा काय असतं? हा काय
परंतु या ठिकाणी चढाईपटूच्या
निघालास पण?
तो कॉमेंट्री करतोय, बारीतला आहे.
माध्यमातून थोडीशी सावध पवित्रावर चाललेली चढाई असेल.
कॉमेंट्री करतोय तो.
हा?
तो बोलतोय ना, बारीतला आहे.
ती निश्चितच तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा मनसुबा दिसतोय तो जर्सी क्रमांक 1 याचा.
तो पाठी उभा आहे, तो काळ्या लंबी, तो पण बारीतलाच आहे. नाही.
इथे कुठेही गुण न घेता एमटी रेड करून आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय.
ते दोघं.
इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून इथे देखील एमटी रेड असेल. यावेळेस मात्र थर्ड रेड असेल. इथे बिगुल वाजवलं जातंय. इथे थर्ड रेडचं आव्हान केलं जातंय पंचांच्या माध्यमातून.
आणि इथे पॉइंट्स घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक किंवा अनेक पॉइंट या ठिकाणी घ्यावे लागतील, अन्यथा चढाईपटूला इथे मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि यावेळेस मात्र शानदार इथे कामगिरी केली जाते निश्चितच हरपुडे संघाच्या डिफेन्स कडून.
काय काय मी काय बोललो?
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे शिल्लक असताना गुणफलक असेल 12-17. एका बाजूला हरपुडे संघ असेल 12 गुणांवरती, तर दुसऱ्या बाजूला वाशी संघ 17 गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. इथे थर्ड रेड असेल, इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मित्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
भांडणं करायचं विचारा.
खोलवर चाललेली चढाई असेल, या चढाईपटूच्या माध्यमातून इथे पॉइंट घेणं गरजेचं असेल. परंतु यावेळी लाईन जंप मारण्याचा प्रयत्न होता, परंतु डबल थाय होल्ड इथे पाहायला मिळाला कोपरा रक्षकाच्या माध्यमातून. आपण त्याची नोंद घ्यायची, संघ कर्णधार आपण त्याची नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल, याला मागच्या चढाईमध्ये इथे टॅकल केलं गेलं होतं. तो चढाईपटू पुन्हा एकदा नव्या दमाने नव्या जोशाने खेळण्यासाठी इथे सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
थांब थांब.
पुन्हा एकदा 3चा डिफेन्स त्याच्या समोर असेल.
हा हा बघूया, थांब थांब. अरे हे टीम मधले काय आला? आले.
सामना संपायला शेवटची निर्णायक 4 मिनिटं शिल्लक असतील. चढाईसाठी आपण पाहतोय इथे निदान रेषा ओलांडली जाते, रेड व्हॅलिड केली जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातंय. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 असेल. पॉइंट टेबलकडे जर आपण लक्ष दिलं तर निश्चितच 12-18 6 गुणांनी आघाडीवरती खेळताना पाहायला मिळतोय तो निश्चितच वाशी हा संघ. 3चा डिफेन्स, 3च्या डिफेन्स समोर खेळणं थोडंसं कठीण असं आव्हान असतं आणि त्याच आव्हानाला सामोरं जातोय तो निश्चितच जर्सी क्रमांक 1. पुन्हा एकदा एम्प्टी रेड असेल आणि यावेळेस पुन्हा एकदा या ठिकाणी कोपरा रक्षकाला टोडलच्या स्वरूपात इथे बाद केलं जात आहे. यावेळेस मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल वाशीच्या चढाईपटूसाठी. इथे पॉइंट्स घेणं गरजेचं असेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं शिल्लक असतील आणि या 3 मिनिटांमध्ये आपल्याला या पर्वाचा महाविजेता यावेळेस मात्र जबरदस्त टॅकल साकारला जातोय. रायडर लक्ष बोलू जाते, रायडर बाद जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 4 असेल. हॅलो, 5च्या डिफेन्स मध्ये इथे खेळताना पाहायला मिळतोय तो निश्चितच जर्सी क्रमांक 4.
यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल, बेस्ट रायडर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं माळवाशी संघाचा असा चढाईपटू इथे खेळण्यासाठी सज्ज झालाय. हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये देखील 5चा डिफेन्स असेल. 5च्या डिफेन्स समोर तगडंसं आव्हान घेऊन इथे खेळताना सज्ज झालेला पाहायला मिळतोय तो निश्चितच जर्सी क्रमांक 1, ज्याने आतापर्यंत सामना संपायला शेवटची निर्णायक 2 मिनिटं शिल्लक असतील. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक इथे जबरदस्त एस्केप असेल, मल्टी पॉइंट रेड असेल चढाईपटूच्या माध्यमातून. इथे पुन्हा एकदा गरमागरमीच्या माहोलला सुरुवात झालेली इथे पाहायला मिळते. या फायनलच्या सामन्यातील काही मिनिटांचा खेळ इथे बाकी आहे आणि चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 2 असेल, जर्सी क्रमांक 9 असेल. यावेळेस मात्र
शाबाश.
इथे देखील शानदार कामगिरी केली जाते. इथे देखील मल्टी पॉइंट रेड असेल. गरज नसताना इथे टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यामध्ये 3 गुणांची चढाई इथे साकारली जाते.
अरे एक नंबर रे. अरे बस. लक्ष दिलं ना, लक्ष दिलं.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा रायडरला इथे क्षमवलं जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते.
गोशीकडे आलो का? हा? गोंदेकडनं आलो.
सामना संपायला शेवटचा निर्णायक मिनिट शिल्लक असेल आणि या निर्णायक मिनिटामध्ये चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल.
काय हा ये.
यावेळी संतगतीने चाललेली चढाई असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 16. या सामन्यामध्ये जर कमबॅक करायचा असेल तर निश्चितच मल्टी पॉईंट घ्यावे लागतील. एक एक गुण घेऊन मित्रा चालणार नाहीये. आणि इथे मात्र चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल. पुन्हा एकदा चढाई साकारली जाते जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. या ठिकाणी मल्टी पॉइंट रेड असेल, सुपर डुपर रेड लगावली जाते. सामना इथे असेल.